Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी उपनगर परिसरातील प्रोफेसर कॉलनी चौकात पाच आस्थापनांना पंचवीस हजारांचा दंड. सिंगल यूज प्लास्टिक वापरणाऱ्यांवर महापालिकेकडून कारवाई सुरू. सिंगल यूज प्लास्टिक संदर्भात महापालिकेकडून पुन्हा एकदा कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. सावेडी उपनगर परिसरातील प्रोफेसर कॉलनी चौक येथे हॉटेल्स आणि दुकाने अशा पाच आस्थापनांना महापालिकेकडून पंचवीस हजार रुपयांचा दंड करण्यात आलाय. शहरात सध्या केंद्र शासनाच्या सूचनेनुसार सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियान राबवले जात आहे. या अंतर्गत ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आली आहे. आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियानाअंतर्गत हरित कचरा उचलणे, प्लास्टिक बंदीची शंभर टक्के अंमलबजावणी करून प्लास्टिकचा कचरा कमी करणे यासह आरोग्यविषयक उपाययोजना करण्यात येत आहेत. या अंतर्गत महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने प्रोफेसर कॉलनी चौकातील दुकाने, हॉटेल्सची तपासणी केली असता यात प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या Ruchira sweets, hot chips, Akij burger cafe, Bombay grill cafe, Jadhav Vadewale या पाच आस्थापनांना प्रत्येकी पाच हजार रुपये याप्रमाणे पंचवीस हजार रुपये दंड करण्यात आलाय. तसेच पंधरा किलो प्लास्टिकही जप्त करण्यात आले आहे. घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत स्वच्छता निरीक्षक, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. दर रविवारी सकाळी एक तास घर आणि कॉलनीमध्ये स्वच्छता मोहीम राबवून पाणी साचणाऱ्या ठिकाणी उपाययोजना करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या सर्व अभियानात आणि मोहिमेत नागरिकांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न असून नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हावे. आपले शहर स्वच्छ व सुंदर राखण्यासाठी, आपल्या कुटुंबाला साथीच्या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.